ना का तिकडं वशिला बिशिला आहे, टेबलाच्या खालून द्या, वरून द्या, ह्याला फोन त्याला फोन, ह्याची सही त्याची सही, हे चालतं का? वशिला वगैरे काही नाही. तिथं ऑफलाईन कधीच नसतंय. तिथली बॅटरी लो कधीच होत नाही, बॅलन्स कधीच संपत नाही, कवरेज क्षेत्राच्या बाहेर कधीच जात नाही, इस रूट की सभी लाईने व्यस्त कधीच नसतं. हे कुठं आहे? इथं 24 तास ऑनलाईन आहे. तिथं बदल नाही, वशिला नाही, अपील नाही. कुणी गेलं तरी काय लागतंय? बांबू, सरमाड, सुतुळी, हरकचं कापड आणि 5-10 रुपयाचा गुलाल. का जातंय काय सोबत? का देतं कुणी? अजिबात नाही. ज्यांनी एक नंबर आयुष्यभर भारी स्टारचा कपडा वापरला, एक नंबर स्टारचा कपडा, जाताना स्टार आहे का? अहो हरक म्हणजे हरक. इकडून बघितलं ना अख्खी गलांडवाडी, एकेरवारी, खुटबाव अख्खं पडेल दिसत. बरं कोणाला? करोडपतीला. ज्याने आयुष्यभर फॉर्च्युनरच्या खाली पाऊल ठेवला नाही त्याला जाताना फॉर्च्युनर आहे का? बांबू, सरमाड आणि सुतळी. काय प्रयोजन आहे वेगळं? पण एक गोष्ट मात्र सोबत जाते, एक गोष्ट. आता या माऊली गेल्यात, नर्मदाताई बाबासाहेब टुले या मातोश्री गेल्यात. किती सोनं आहे बघा बरं गळ्यात, आहे का नाही? 2-4 तोळं, 5-6 तोळं असेल का नाही? पण मनी ना मनी पोरांनी वाटून घेतलं असेल. दिलं का संग? 4-2 मनी मुखात घातले ना, दुसऱ्या दिवशी राग चालून निवडून निवडून काढित्यात. देतं का कोणी? देतही नाही, आणि दिलंच तरी नेता बी येत नाही. येत आहे का? आता या माऊलीचा भाग सोडून द्या. आता माझ्यासारख्याकडे जर बघितलं ना, समजा मी गेलेच बरं का, गेल्याच्या नंतर हे मोठं आहे, तुम्ही समजा 4-10 जण याच्यातले आले, सांगितलं अरे तुझी आई लय पळाली, लय कष्ट केले आयुष्यभर आणि लय कमावलं, दे ना 4-2 तोळं सोबत, म्हणलं देईल का? तुम्ही पण नाही म्हणणार आणि ते बी नाही देणार. पण माळ मात्र एक आहे गळ्यात. पण परत मोठी घालणार का नाही विचारा बरं, घालणार का? हा म्हणतोय मोठी माळ घालणार. आणि तुम्ही सुद्धा अडचण नाही आणणार, तुम्ही सुद्धा म्हणता घाल. मग संघ जातोय काय? माळ, गंध, बुक्का, परमार्थ, तेवढंच करा. काय कोणाचे 10 गेले, कोणाचे 15 गेले, कोणाचे 80 गेले, कोणी आज उद्या आल्यात, कोणी बघितलंय उद्याच दिवस राहिलेत ना 4-2 दिवस. एका आईच्या अंतकरणाने, एका माऊलीच्या अंतकरणाने मनापासून तळमळीने मॅच तुकोबाराय सांगतात, तेवढ्याच प्रेमाने अभंगाचं पहिलं चरण.
लेकुराचे हित लेकुराचे हित
काय सांगितलं? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. लेकराचं हित कशात आहे हे फक्त माय जाणू शकते. म्हणून सांगायचं तात्पर्य, शेवटचा दिवस गोड हो याच्यासाठी परमार्थ करा पाहिजे का नाही? कारण तिकडं वशिला नाही चालत, म्हणून परमार्थ विशेष महत्त्वाचं. चालू जीवन हा वर्तमान व्यवस्थित जावा याच्यासाठी कर्म भारी करा. उद्याच दिवस चांगला जायला पाहिजे का नाही? मग दिवसभर आज झोपून जमन का? दिवसभर जर झोपला तर बायको संध्याकाळी जेव्हा देईल का? <laughs> नाही देणार. कर्म चुकीचं आहे. पण कष्ट केलं तर काम करून आलं, आल्या आल्या होय हो कॉफी करू का, दुधाचं करू का, स्पेशल करू का, थकलात का, पटकन ताट करू का, पाय दाबू का? हे कधी हां, आणि झोपूनच राहिलं दिवस रातभर, मग बाहेर टाकी नाक कर्म. कबीरजी बोलतात, कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी आणि नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी. कर्म सुपर करा, तुमचं नशीब तुमच्या हातात आहे. नियत चांगली ठेवा, तुमची वागणूक चांगली ठेवा. इथंच आळंदी, इथंच पंढरी, इथंच काशी आहे. कुठं देवदेव करत हिंडत बसायची गरज नाही. आणि हाच विषय कबीरजी बी एका ठिकाणी सांगतात, उठल्या उठल्या जर तुम्ही एखाद्याला हात जोडले, राम राम जय हरी म्हटलात, तर तो काय बाय मागं सारून अरे कारे म्हणून काय नाही, तो पण भारीच म्हणणार आहे. ते सांगतात, भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत
नहीं बने भगवान कभी तुम, कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो, नहीं कभी हैवान बनो. बने भगवान कभी तुम, कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो, कहीं कभी हैवान बनो. सदाचार अपना सके तो, सदाचार अपना सके तो पाप के पग मत धरना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना.
काय सांगितलं? भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. नाही एखाद्या चांगलं करतायत ना, अजिबात करू नका, पण कमीत कमी बाह्या मागं सारून अरे कारे तरी करू नका. नाही एखाद्यासाठी फुलं टाकतायत, अजिबात गरज नाही, काय गरजच नाही, पण कमीत कमी काटे तरी नका टाकू. म्हणून ते बोलतात, भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. अजिबात काही करू नका. म्हणून शास्त्रशुद्ध थोडासा परमार्थ करा, कर्म चांगलं करा. आणि विशेष महत्त्वाचं, जगाचं मी म्हणते काय देणं घेणं नाही आपल्याला, कोण काय करतो, कोण काय करतो.